आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
वाहन चोरी करणाऱ्या अट्टल गुन्हेगार व अल्पवयीन मुलांकडून गुन्हे शाखेच्या दरोडा व वाहन चोरी पथक दोन ने चोरीची तेरा वाहने जप्त करून बारा गुन्हे उघडकीस आणले आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पुणे शहरामध्ये वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सर्व पोलीस ठाणे व गुन्हे शाखेचे प्रभारी अधिकारी यांना आदेशित केले आहे. दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दरोडा व वाहन चोरी विरोधी पथक दोन मधील पोलीस अधिकारी व अंमलदार हे हडपसर पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात गस्त करीत असताना सहाय्यक पोलीस फौजदार अशोक आटोळे, सहाय्यक पोलीस फौजदार राजेश लोखंडे यांना मिळालेल्या गोपनीय बातमीप्रमाणे त्यांनी इसम नामे आशुतोष बाजीराव साबळे वय चोवीस वर्षे राहणार दत्तकृपा बिल्डिंग गोपाळपट्टी मांजरी बुद्रुक हडपसर पुणे व एक अल्पवयीन मुलगा यांच्या कब्जात मिळून आलेली टी व्ही एस ज्युपिटर दुचाकी ही चोरीची असल्याची संशय आल्याने त्यास भारतीय न्याय संहिता कलम पस्तीस एक ड प्रमाणे ताब्यात घेतले असून त्यांना विश्वासात घेऊन तसेच तांत्रिक विश्लेषणाने अधिक तपास केला असता त्याने पुणे शहर कार्यक्षेत्र व आजूबाजूच्या परिसरामधून अकरा दुचाकी वाहने चोरी केल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्याकडून अकरा मोटर सायकल हस्तगत केल्या आहेत. त्यांच्याकडे अधिक तपास करीत असताना त्यांनी माहिती दिली की इतर तीन अल्पवयीन मुलांनी काही मोटर सायकल चोरी केलेल्या आहेत. त्यावरून तीन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेऊन त्यांनी चोरी केलेल्या दोन दुचाकी वाहने हस्तगत केले आहेत. अशाप्रकारे आरोपी आशुतोष बाजीराव साबळे व चार अल्पवयीन मुले यांच्याकडून सहा लाख अठ्ठावन्न हजार रुपयांच्या एकूण तेरा दुचाकी वाहने असा मुद्देमाल हस्तगत करून हडपसर पोलीस स्टेशनचे तीन गुन्हे, वानवडी पोलीस स्टेशन दोन, भोसरी एक, शिक्रापूर एक, लोणीकंद एक, हवेली एक, म्हाळुंगे एक, कोंढवा एक, चंदन नगर एक याप्रमाणे बारा गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. एका वाहनाचा तपास अद्याप चालू आहे. सदर वाहन चोरीच्या गुन्ह्यातील तेरा दुचाकी वाहने असा एकूण सहा लाख अठरा हजार रुपयांचा मुद्देमाल अटक आरोपींकडून जप्त करून बारा वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार सह पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उप आयुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे दोन राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली दरोडा व वाहन चोरी विरोधी पथक दोन चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपान पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सी बी बेरड व पोलीस अंमलदार अशोक आटोळे, राजेश लोखंडे, राजेश अभंगे, दिनकर लोखंडे, राजीव पुणेकर, सुदेश सपकाळ, सुनील महाडिक, गणेश लोखंडे, गणेश गोसावी, दत्तात्रय खरपुडे, सुरेश जाधव, विक्रांत सासवडकर, संदीप येळे, अमोल सरतापे यांनी केली आहे.